नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बेसनाचे लाडू आणि रव्याचे लाडू आणि खुसखुशीत असा MYSORE PAK कसा बनवायचा ते बघणार आहोत दिवाळीसाठी स्पेशल. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. परफेक्ट MYSORE PAK करण्यासाठीच्या टिप्स, या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे फराळाचे पदार्थ एकदम परफेक्ट होतील, अजिबात बिघडणार नाही. परफेक्ट MYSORE PAK बनवण्यासाठीच्या टिप्स. टिप नंबर एक, बेसन व्यवस्थित चाळून घ्या, त्यामुळे गुठळ्या निघून जातात आणि MYSORE PAK मऊ होतो. टिप नंबर दोन, तूप गरम ठेवा, पण खूप उकळतेही नाही. गरम तूप थोडं थंड झाल्यावर वापरलं की टेक्स्चर जे आहे ना परफेक्ट येतं. साखरेचा पाक एकतार असावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकतार म्हणजे बोटावर लावल्यावर एक तार, पातळ तार तयार होते, पण तुटणार नाही, अशी तार म्हणजे एक तारेचा पाक. टिप नंबर चार, बेसन हळूहळू घाला. बेसन एकदम न घालता थोडं थोडं करून मिसळा, म्हणजे एकसंघ आणि गुठळ्याविरहित MYSORE PAK तयार होईल. टिप नंबर पाच, तूप थोडं थोडं घालत राहा, सगळं एकदम न टाकता लाडवात शोषून घेईपर्यंत थोडं थोडं तूप टाकत राहा. टिप नंबर सहा, सतत ढवळत राहा. गॅस मध्यम आचेवर ठेवा आणि सतत हलवत राहिल्यास खमंग छान छिद्राळ टेक्स्चर मिळेल.
टीप नंबर सात, तयार झाल्यावर लगेच प्लेटमध्ये ओतून ठेवा. थंड होण्याआधीच सेट होतो म्हणून पटकन होता आणि सुरीने कट करा. आता बघूया आपण रव्याचा लाडू परफेक्ट करण्यासाठीच्या टिप्स. वरील ज्या MYSORE PAK करण्यासाठीच्या टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा MYSORE PAK एकदम परफेक्ट आणि जाळीदार तयार होईल. आता रव्याचा लाडू करण्यासाठी टिप्स बघूया. टिप नंबर एक, रवा मध्यम आचेवर भाजा. रवा भाजताना खूप पेशन्स ठेवावा लागतो. मध्यम आचेवर किंवा मग कमी आचेवरच भाजा. रवा छान भाजला गेला की आपले लाडू खूप छान होतात. तो हलका सोनेरी आणि खमंग वास येईपर्यंत भाजा, जळू देऊ नका. आणि रवा भाजताना इकडे तिकडे अजिबात जायचं नाही. कंटिन्युअसली आपल्याला रवा फिरवत राहायचा आहे. टिप नंबर दोन, रवा थंड होऊ द्या. गरम रव्यावर दूध किंवा पाक टाकल्यास गुठळ्या होतात आणि मग लाडू व्यवस्थित होत नाही. टिप नंबर तीन, साखरेचा पाक अचूक तयार करा. एक तार किंवा दीड तार पाक असेल तर लाडू नीट बांधले जातात. टिप नंबर चार, तूप गरम ठेवा पण जास्त नाही. गरम तूप लाडू मऊ करते आणि सुगंध सुद्धा वाढवते. टिप नंबर पाच, खोबरे हलके भाजून घ्या, त्यामुळे त्याचा स्वाद खुलतो आणि लाडू जास्त दिवस टिकतात. टिप नंबर सहा, थोडं दूध घातल्यास लाडू मऊ होतात आणि पण जास्त घातल्यास लाडू टिकत नाहीत, त्यामुळे योग्य प्रमाणातच दूध घ्यायचं. टिप नंबर सात, लाडू बांधताना थोडं गरम मिश्रण वापरा. गरम असेल तर लाडू घट्ट आणि गुळगुळीत बांधले जातात.
टिप नंबर खमंग आणि मऊ बेसन लाडू परफेक्ट करण्यासाठीच्या टिप्स बघू. टिप नंबर एक, बेसन मध्यम आचेवर भाजा. खूप आचेवर भाजल्यास लवकर काळा होतो पण आतून कच्चा राहतो. टिप नंबर दोन, भाजताना सतत ढवळा, बेसन लगेच खाली लागते. गॅस मध्यम ते हलका ठेवा. टिप नंबर तीन, तूप हळूहळू घाला. एकदम सगळं न घालता थोडं थोडं करून घाला, म्हणजे मिश्रण मऊ पण घट्ट बनेल. टिप नंबर चार, भाजल्यावर सुगंध येईपर्यंत शिजवा. बेसन हलकं सोनेरी आणि खमंग वास आला की गॅस बंद करा. टिप नंबर पाच, साखर थंड झाल्यावर घाला. गरम बेसनामध्ये साखर घात टाकल्यास ती वितळते आणि लाडू बांधत नाही. टिप नंबर सहा, थोडंसं दूध घालायचं असल्यास फारच कमी घाला, मऊपणा वाढतो पण टिकाऊपणा कमी होतो. त्यामुळे लवकर संपवायचे असतील ला लाडू तर दूध टाका, जास्त दिवस टिकवायचे असतील तर मग दूध टाकू नका, कारण दूध टाकल्यास बेसनाचे लाडू जास्त दिवस टिकत नाही, कारण मग आ, लाडू जो आहे ना आतून ओलसर होतो. टिप नंबर सात, लाडू बांधताना मिश्रण गरमसर असावं. अगदी थंड झालं तर लाडू बांधायला कठीण जातं. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर या होत्या Mysore Pak, बेसनाचे लाडू आणि रव्याचे लाडू करण्यासाठीच्या टिप्स. तुम्ही नक्की फॉलो करा, तुमच्या तुमचा फराळ एकदम परफेक्ट होईल. तर कसे कशा वाटल्या ह्या टिप्स मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी काही कोणत्या रेसिपीसाठी टिप्स हव्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याप्रमाणे टिप्स तुम्हाला टिप्सचा व्हिडिओ अपलोड करेल.
वरील टिप्समधील तुम्हाला कोणत्या टिप्स आवडल्या, महत्त्वाच्या वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान किचन टिप्स, रेसिपी टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. तर झाली का तुमची दिवाळीची तयारी, शॉपिंग, फराळाचे पदार्थ? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या चॅनलला. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. आपले दुसरे चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. See you again tomorrow. Have a nice day. Bye bye. Take care.